विखे पाटलांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे. ते मंत्री आहेत ना, त्याचं काम नाही, काय नाही, एवढं नाही, व्यवस्थित नाही एवढं.
ते दडपशाही, गुंडशाही त्यांना प्रोत्साहन चालू आहे, बाकी काही काम नाही, काही नाही.
संगमनेर शहरातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय संगमनेर शहराचा विकास झालाय का?
विकास झालेलाच आहे, विकास काय?
कुणी केला विकास?
विकास फार थोरात साहेबांनी केला आहे, अजून तर काही विकास झालेला नाही.
अं, काका कुठले आहेत? संगमनेर.
कोथुडे, कोथुडे.
बर, संगमनेर शहरात आलाय, कसं आहे हे शहर?
शहर चांगलं आहे सर.
चांगलं आहे. रस्त्याचा विकास वगैरे झालाय का?
एवढा काही खास वाटत नाही हो.
हा, एवढा खास वाटत नाही रस्त्याचा विकास. सुखसुविधा कशा आहेत शहरात?
आहे चांगलं.
अजून काय सुखसुविधा व्हायला पाहिजे शहरात?
अजून आहे पाण्याच्या वगैरे सुविधा, गटारं वगैरे अशा. आता आम्ही खेड्यात राहतो, आम्हाला काही एवढं त्यातलं माहीत नाही, पण व्हायला
शहराशी संपर्क रोज येतो ना तुमचा, म्हणून मग ते
रोज नाही येत म्हणा, पण येतो आम्ही कामानिमित्त.
काय सुविधा व्हायला पाहिजे शहरात? दादा आहे आपल्यासोबत आहे. दादा कुठला आहे तू?
मी बुलढाण्याचा.
हा?
बुलढाणा.
इकडे संगमनेर शहरात कसं काय?
पोस्टात ड्युटीला आहे.
हा?
पोस्टात ड्युटीला आहे.
पोस्टात ड्युटीला आहे. दादावर तारांबळ होईल. अं, कुठला आहे?
मी बीडच आहे.
काय करतो इकडं?
तिथं चन्नापुरीला पोस्ट मास्तर म्हणून. चन्नापुरीला पोस्ट मास्तर आहे.
काय ह्या शहरात सुख सुखसुविधा आहेत का रे?
सुखसुविधा आहेत पण थोड्याच आहेत.
थोड्या वाढल्या पाहिजे.
हा, रस्त्याचं काम नाही, काय नाही, एवढं नाही, व्यवस्थित नाही एवढं.
किती वर्ष झाली संगमनेरमध्ये?
सहा सात महिने झाले येऊन इथं.
तेवढ्या सुखसुविधा मिळाल्या का?
नाही, एवढ्या आहेत, जेवढ्या पाहिजे तेवढ्या नाही सुविधा इथं.
काय ऐकलंय लोकांकडनं, काय व्हायला पाहिजे आता इथं अजून?
विकासच नाही इथलचा, लोक असं बोलतात सगळे. आता आम्ही तर नवीनच आहेत, पण विकास नाही म्हणतो तिथं, खूप दिवस झालं.
ते अमोल खताळ म्हणून इथले आमदार झाले, ते ओळख ओळखतो का तू त्यांना?
हा, ओळखतो ना, अमोल खताळ जायंट किलर.
काय चर्चा, जॉईंट केलं माहिती आहे तुला?
माहिती आहे ना.
काय चर्चा आहे त्यांच्याबद्दल, काम करतात का ते?
हा, त्यांचं काम एक नंबर काम आहे त्यांचं. त्या माणूस काम व्यवस्थित आहे सगळं, लोकांशी प्रामाणिकपणा, एकनिष्ठ काम, विखे पाटलाच्या सानिध्याखाली चालू आहे त्यांचं चांगलं.
विखे पाटलांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे, ते मंत्री आहेत ना.
हा, पालकमंत्री आहेत शहरात, जिल्ह्याचे.
हो.
काय वाटतंय त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल काय, ते सगळं काम करतील. नगरपालिकेची निवडणूक लागलेले आहेत, वर फॉर्म भरायला चालू आहेत.
काय अपेक्षा आहेत येत्या काळात, काय झालं पाहिजे शहरात?
येत्या काळात का शहराची सुविधा झाली पाहिजे, लोकाला सर्व गोष्टी भेटल्या पाहिजे, रस्ता, पाणी हे सर्व गोष्टी टायमिंग लागल्या पाहिजेत.
आता सध्या कमी प्रमाणात आहेत.
आहेत, पण आता पाणी एक टाइमच येतात. आम्ही राहतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही रूमवरच राहतो गोविंदनगरला, फेज एक, गल्ली क्रमांक एक वरती, तिथं पाणी एकदाच येतं सकाळी.
विखे पाटलांमुळे शहराच्या विकासाला गती मिळाली का प- कमी प्रमाणात?
हा, विखे पाटलामुळं तर सगळे गती मिळाली ना कामाला, कारण की सर्व त्यांच्या हातात आहे. म मंत्री आहेत, पालकमंत्री, जिल्ह्याचा कारभार पूर्ण तेच बघतात ना, त्यांच्यामुळं सर्व कामं, रस्ते हे ते त्यांचा माग एकनाथ शिंदे साहेबाचा कार्यक्रम झाला तेव्हा त्यांनी ते निळवंडे धरणाचं जलशुद्धीकरणाचं त्यांच्यामुळेच झालेलं आहे पाण्याचं ते पण.
पण संगमनेरचा विकास कुणी केला ह्या प्रश्नाचं उत्तर काय?
संगमनेरचं आता तर जनतेला माहिती आहे कोणी केलं आहे आणि किती दिवसात झालं आहे हे फक्त जनता सांगू शकते.
काय अपेक्षा येत्या काळात?
येत्या काळात आता संगमनेरकरांच्या आमचं तर काय, आम्ही दोन वर्ष राहतो नंतर बदलून जातो.
तेवढ्या काळात तू काय वाटतंय शहराला काय सुधारवलं पाहिजे?
तेवढं आता हे आता हा नगर रोड तुम्हीच बघा, पुढे जा तुम्हाला समजेल नगर रोडची काय अवस्था आहे. मग आता बाकीच्या गोष्टी समजून घ्या तुम्ही, ट्रॅफिक किती होतंय, काय होतंय. तिकडे दिल्ली नाक्यावर अतिक्रमण आणखीन ते आहे, ते लोक साईडला घेत नाही. आता ते लोक पण हे करतात हलगर्जीपणा, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो खाली जायला.
हे सगळे नागरिक होते, ह्यांनी कुठल्या भागातले तुम्ही?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. काय विकास झालाय शिवाजीनगर?
माजी मंत्री राहिले आमच्या गल्लीत बाळासाहेब थोरात, ते पडले ना त्या प्रभाग प्रभागात माझ्या शेजारी राहिले.
हा, तुमच्या भागातले ते का पडले बरं?
पडले म्हणजे त्यांनी विकासच केला नाही, फक्त पोस्टरवर आणि ते महाराष्ट्रात त्यांनी अशी छबी तयार केली स्वतःची बुवा.
पण संगमनेरचं
पण संगमनेरच्या समस्या आता त्यांनी जर सोडवल्या असत्या त्यांना अशी वेळ आली नसती ना. हं?
पण संगमनेर शहराचं नाव एवढं महाराष्ट्रभर गाजतंय.
अहो, मग तोच विषय सांगतो ना मी तुम्हाला. महाराष्ट्रभर गाजते म्हणजे यांनी फक्त प्रतिमा तयार केली, पण आज संगमनेरची परिस्थिती अशी आहे का त्यांच्याच गल्लीत आहे ना, तिथं गटारीवर धापे नाही, गटारी उघडे, त्यांच्या श स- घरासमोरच कचरा, असं पावसाळ्यात आहे ना इतकं गुडघे इतकं पाणी त्यांच्या घरापुढं साचतं.
हम्म. त्यांच्या घराजवळ मग ती सुविधा का नाही?
हो, समोर त्यांच्या. मग तोच ना, त्यांनी स्वतःच्या ता तालुक्यासाठी काही केलंच नाही. त्यांना इथलं ते एक चष्मा घातला होता त्यांनी विकासाचा, फक्त त्यांना दिसायचा तो विकास, तो जनतेला जाणवलाच नाही.
म्हणजे जसं जशी जशी प- संगमनेरची हवा महाराष्ट्रभर केली तसं प्रत्यक्षात नाही असं तुम्हाला म्हणायचं?
अहो काहीच नाही, शून्य टक्के विकास झालेला आहे संगमनेरचा. यांनी विकास केला फक्त यांचे घरं भरायचं, यांचे जावई, यांच्या मुली मुलं.
नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं कुठल्या सुविधा झाल्या पाहिजेत?
अहो, नागरिक म्हणून सुविधा नागरिकांना काय अपेक्षित असतं? मूलभूत सुविधा नागरिकांना समजा अ, रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, त्याच्यानंतर स्वच्छतागृह पाहिजे, अ, त्याच्यानंतर अतिक्रमण विरहित अ, थोडे रस्ते पाहिजे बुवा, लोकांना मोकळं श्वास घेता आला पाहिजे. यांनी कधी कंट्रोलच ठेवलं नाही ना. यांनी फक्त यांचा एकमेव उद्देश ठेकेदार पोचणे होता. रस्ते करायचे, रस्ते परत हे तोडायचे, रस्ते म्हणजे सगळा बोगस कार्यक्रम होता. आत्ता मध्ये यांनी एक यांचाच ठेकेदार आहे मोठा कातोरे म्हणून, ते गटारीत तुम्हाला माहीत असेल दोन पोरं एक उमदे तरुण यांच्या चुकीमुळं मृत्यू पावले. ते यांच्या चुकीमुळं दोन या घरातले गरीब, एक अत्यंत गरिबाचे पोरं मृत्यू पावले. म्हणजे कशावर लक्ष नाही, फक्त पैसा खाण्या एकमेव कार्यक्रम यांचा चालू होता. आणि प्रतिमा तयार केली स्वतःची का विकास पुरुष. त्यांना लोकांनी उत्तर दिलं ना विधानसभेला.
लोक म्हणतात की तांबे असतील किंवा अं, थोरात असतील ह्यांनी लोकांपासून अंतर ठेवलं, त्याचा फटका त्यांना विधानसभेला बसला.
लोकांपासून अंतर ठेवलं नाही यांनी, लोक यांच्या जवळ जायला घाबरायचे, संस्थानिक झाले होते ना.
हा,
यांच्याकडे फक्त उजरेगिरी करणारे, मुजरे करणारे ठेकेदार, सर्वसामान्य माणूस यांच्या जवळ जातच नव्हता ना.
पण मग चाळीस वर्षात थोरातांनी काहीच विकास केला नाही.
तेच सांगतो ना, त्यांनी विकास केला असता तर आज त्यांना लोकांनी घरी नसताना बसवलं. मूलभूत प्रश्न काही सोडवलेच नाही ना त्यांनी. हं?
ते अमोल खताळ म्हणून नवीन आमदार झालेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
नाही नाही, अमोल भाऊ आमदार झाल्यापासूनच तर मग त्यांना आता विकासाचे स्वप्न पडायला लागले ना. आता तुम्ही पाहत नाही तो सत्यजित तांबे ते आता जाहीरनामा आहे, चाळीस वर्ष यांना दिसले नाही का?
हां.
अमोल भाऊ आमदार झाले, अमोल भाऊंच्या कामाचा धडाका चालू झाला. आज अमोल भाऊंनी आत्ता संगमनेर शहराला जवळजवळ पाच कोटीचा निधी दिला नगर विकास खात्याकडून शिंदे साहेबांमार्फत. आता सगळ्या रस्त्यांच्या जवळजवळ म- म्हणजे काम आता त्यांनी उद- उद्घाटन केले आचारसंहितेनंतर एक दोन महिने सगळे संगमनेर शहरातले रस्ते जे महत्त्वाचे काहीच केले नव्हते ते सगळे रस्ते आता एक व्यवस्थित होतील.
महायुती सरकारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आणि महायुती सरकारकडून आमच्या अपेक्षा आहे का बुवा नगर विकास खात्यामार्फत आमच्या संगमनेर शहराच्या विकासाला जास्तीत जास्त निधी अमोल भाऊंना दिला पाहिजे आणि त्या निधीतून संगमनेर शहराचा विकास झाला पाहिजे. महिलांसाठी समजा पोलीस महिला पोलीस बळ वाढवलं पाहिजे. अ, पोलीस खात्यात कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे थोडं, त्याच्यामुळं कंट्रोल राहत नाही कधी काही कधी कधी कायदा सुव्यवस्थेवर.
बर. प- आता शहरामध्ये विकास करताना महा अं, महायुती सरकारनं कुठल्या मूलभूत ग- अं, प- सुविधा वाढवल्या पाहिजे?
पोलिसांची संख्या वाढवली पाहिजे. आणि आता महायुती सरकारने विकास करताना सगळ्यात मोठी स समस्या स रस्त्यांची आहे संगमनेर शहरामध्ये.
हम्म, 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 हम्म. बर.
संगमनेर शहराच्या उपनगरांमध्ये रस्त्यांची परिस्थिती खूप वाईट आहे, तर रस्ते चांगले केले पाहिजे म्हणजे.
हां.
आणि या निधी पण आपलं हे महसूल पण भरपूर मिळतो ना नगरपालिकेला, त्या माध्यमातून शहरात गार्डन नाही आहे समजा, लहान मुलांना खेळण्यासाठी एकही चांगलं गार्डन नाही आहे, ते गार्डन एखादं व्यवस्थित केलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी असं स्पेशल हे नाही आहे बाबा समजा, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अ, काहीतरी सुविधा केली पाहिजे त्यांना, वॉकिंग पा ते आपलं हे.
तुम्ही म्हणताय की जनसंपर्क थोरातांचा कमी पडला किंवा त्यां- त्यांनी जनसंपर्कच नाही ठेवला, मग अमोल खताळांचा जनसंपर्क कुठे आहे?
अहो, अमोल खताळ आज नाही ना, ते आमदार झाल्यापासून नाही, ते जवळजवळ पंधरा वर्षापासून त्यांचा रस्ते अहो रस्त्यावर प्रत्येक आंदोलनात अमोल खताळ ते स्टँड पाहता ना तुम्ही, बस स्टँड, या बस स्टँडच्या या भ्रष्टाचाराचा मोठा एक मुद्दा अमोल खताळांनी बाहेर काढलाय जवळजवळ.
आहे का जनसंपर्क? मी तेच विचार नाही, नाही, फक्त आ- आंदोलन फक्त
म्हणजे आता तो जर गुन्हा झाला तर आठी या स्टँडचा भ्रष्टाचार म्हणजे तुम्ही वाचा त्या बातम्या पेपरला किती कितीतरी कोटी रुपये.
तुम्ही पॉलिटिकली पॉलिटिकली टच आहे का हो तुम्हाला स्थानिक राजकारणाशी?
मी शिवसेनेचं काम करतो.
काम करा त्याच्यामुळेच एवढं सांगताय.
नाही नाही आहे ते आम्ही आणि मी काय मानतो ना, असं नाही ना.
अं, नाही तुम्हाला तेच की तुम्ही शिवसेनेचा असल्यामुळं तुम्ही दोन्ही पार्ट्यांचा अं, हे करताय, तुलना करताय. मला एक गोष्ट सांगा, बाळासाहेब थोरातांचा मग जनसंपर्क कमी पडला, अमोल खताळांचा जनसंपर्क, विखे पाटील त्यांचा जनसंपर्क कसा आहे या भागात?
अहो जनसंपर्क म्हणजे ते हवेत होते ना. हं. विखे पाटलांचा त्यांचे विकासाच्या निधीतून काही कार्यक्रम असले, तसंच कार्यकर्त्यांचा काही भाजप सेना युतीचा मेळावा असला तर विखे पाटील संगमनेरचे म्हणजे आहे चांग ब आठवड्यातून एक तरी त्यांचा दौरा संगमनेर शहरात तालुक्यात असतो. आणि त्यांच्या मा पालकमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जवळजवळ आत्तापर्यंत एक हजार कोटी रुपयाचा निधी संगमनेर तालुक्याला दिलेला आहे त्यांनी. आणि ते सगळं कामं प्रगतीपथावर आहे. पाण्याचा विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांना या तळेगाव भागातली जनता आहे, निमोन तळेगाव पठार भागातली, आता साकूरला काल त्यांनी ते पाण्याचं हे केलं, सर्वेक्षण झाले.
म्हणजे लोकांना दिसू राहिला, रिझल्ट दिसू राहिला ना, त्याच्यामुळे लोक खुश आहे विखे पाटलांवर. आणि हे सगळे
निळव निळवंडेचं पण प्रकर अ, त्यांनी अ, विखे पाटलांनी अ, प्रकल्प केला असं लोक बोलताना सांगत होते.
बरोबर आहे ना. विखे पा
मला एक गोष्ट सांगा, अ, येत्या काळात अ, महापालिकेवर कुणाची सत्ता येईल? आता तुम्ही शिवसेनेचे आहे, काय वाटतं?
नगरपालिका आमची आणि नगरपालिका लोकांची आता मानसिकता आहे, लोकांनी विधानसभेला जो निर्णय घेतला तोच नगरपालिकेला होणार आहे आणि महायुतीचा भगवा नगरपालिकेवर शंभर टक्के.
हा, नगरपालिका.
म्हणजे लोकांची मानसिकता झाली लोक.
बरं, महायुतीचा भगवा तुम्ही मग नगरपालिकेवर फडक फडकवणार असं म्हणताय. विखे पाटलांकडनं काय अपेक्षा आहेत येत्या काळात?
नाही नाही आता विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सगळी नगरपालिकेची रणनीती चालू आहे ना आमची.
कामाच्या काय अपेक्षा?
त्यांचा शब्द अंतिम विखे साहेबांचा. अं, नाही नाही का
विखे पाटलांच्याकडून काय अपेक्षा आहेत कामाच्या?
नाही नाही आता साहेब पालकमंत्री साहेबांकडे आ- निधी द्यावा आम्हाला विकासासाठी, स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर प्रत्यक्षात यावा भाऊ साहेबांच्या अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली, एवढीच आ- शहराची अपेक्षा आहे बाकी.
हे काही नागरिक आपल्या बरोबर होते आणि यांच्या या वेगवेगळ्या प्रश्नावर बोलले. हे शिवसेनेचे अ, जवळचे कार्यकर म्हणजे अ, शिवसेनेसोबत असणारे कार्यकर्ते होते. त्यांनी वे- वेगवेगळ्या अँगलनं आपल्याला या बस स्टँड असेल किंवा म- नगरपालिकेच्या एरियातल्या काही गोष्टी समजावून सांगितल्या. असेच काही नागरिकांशी अजून आपण भेटणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. नेमका संगमनेरचा विकास झालाय का? केला असेल तर तो कोणी केला, नसेल तर का नाही झाला? या सगळ्याची उत्तर आपण नागरिकांकडून अ, जाणून घेतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या कमेंट आम्हाला व्हिडिओमध्ये करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.